हाय, नमस्कार, मी सुनीता. तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर इतके छान छान फुलं जी आहेत ती आलेली आहेत. तुम्ही बघू शकतात की सदाफुलीला तर आहेतच, परत गोकर्णाच्या झाडाला पण मस्त छान वेलीला पण फुलं आलेले आहेत आणि जास्वंदाला पण खूप जास्त कळ्या आलेल्या आहेत, बऱ्यापैकी कळ्या आहेत. 2-4 दिवसामध्ये फुलं येतीलच. आणि गुलाबाच्या कळ्या तर तुम्ही बघू शकतात, येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये इतकी छान ही फुलं उमलणार आहेत ना, तर काय सांगू. आणि खरंच म्हटलं सुरुवातीला तुम्हाला अगोदर मस्त छान फुलं जी आहेत ती बाल्कनीमध्ये आलेली आहे, तर सुरुवात जी आहे छान अशा फुलांपासून करूया. तर मस्त छान फुलं तुम्हाला दाखवलेली आहेत, कळ्या आलेल्या आहेत खूप साऱ्या, आता येतीलच फुलं 2 ते 3 दिवसामध्ये. आणि अशी फुलं जर आपल्या बाल्कनीमध्ये सतत म्हणजे 1-2 फूल जरी रोजचं येत राहिलं तरीसुद्धा आपल्या बाल्कनीची जी शोभा आहे ना ती अजून जास्त वाढून जाते. आणि खरंच यामुळे बाल्कनीला माझ्या तर खरंच खूप शोभा आलेली आहे. ज्यावेळेस अशी फुलं येतात ना, मला खूप जास्त म्हणजे छान वाटतं बाल्कनीमध्ये जायला आणि छान छान व्हिडिओ वगैरे काढून तुम्हाला दाखवायला पण. तर म्हणजे आपण काहीतरी केलेलं फायद्याचं आहे असं आपल्याला वाटत असतं जर आपल्या झाडांना फुलं वगैरे आली तर, किंवा तो जो आनंद आहे ना आपला फुलं बघून, जी आपण मेहनत करून झाडं वगैरे लावलेली असते, तर त्याचा आनंद खरंच काही वेगळाच असतो. तर सुरुवात ही झालेलीच होती. सुरुवात आपली मस्त छान फुलांपासून झाली. बाल्कनीतून एक फेरफटका मारला आणि छान छान उमललेली फुलं बघितली, म्हणजे आपल्या कामाचा जो उत्साह आहे ना तो जरा डबल होऊन जातो. तर म्हटलं चला आता पटकन सगळं काही जे आवरून घेऊयात आणि मग पुढची तयारीला लागूयात. तर सुरुवातीला अगोदर सोफा वगैरे जे आहे ते झाडझटक आपल्याला जे काही करायचं असतं ते आपण अगोदर करून घेतो. तर मग सोफा वगैरे सगळं व्यवस्थित झटकून नीटनेटकं आवरून घेतलं आणि झाडू मारून मग देवपूजेला सुरुवात केलेली होती. तर अगोदर म्हटलं देवपूजा जी आहे ती सकाळची मस्त छान करून घेऊयात. सकाळी लवकर जर सगळेच गेले ना तर आपली कामं जी आहेत ना ती वेळेवर होतात. त्यामुळे माझा जास्तीत जास्त प्रयत्न असतो की लवकरात लवकर आपापले सगळे ज्याच्या त्याच्या कामाला निघा, म्हणजे मी माझं काम करण्यासाठी मोकळी, तो माझा प्रयत्न चालू असतो. तर ह्या दोघी गेल्यानंतर मग कधीही पटापट आवरून होईल असं वाटत असतं. आणि सध्या अधूनमधून पावसाची सुरुवात जी आहे ती चालूच आहे, पाऊस जो आहे तो चालूच राहणार आहे. तर त्यामुळे जरा साफसफाई वगैरे काढायला पण होत नाही आहे, कारण मध्येच पाऊस ऊन असं चालू असल्यामुळे व्यवस्थित असं भांडे वगैरे जर काढलेही ट्रॉल्या तर साफ करून झालेल्याच होत्या मागे गणपतीमध्ये, तरीही थोडीफार साफसफाई करायची म्हटली तर ऊन जे जे आहे ना ते बऱ्यापैकी पाहिजे सुकवायला वाढवायला वगैरे थोडंफार त्यासाठी. तर ती वाट मी बघत आहे. ताईची कमेंट होती की साफसफाईला सुरुवात केली का, तर नाही अजून दिवाळीची आणि दसऱ्याची म्हटलं एकदाच करेल आणि हरपक जो आहे तो जाई गेल्यानंतरच मग साफसफाईला सुरुवात करावी असा विचार माझा चालू आहे. पण बघू मग आता, नाहीतर मग नवरात्रीच्या आधी करू, जसं म्हणजे वेळ मिळेल तसं. पाऊस जाण्यावर आहे ते आता. आणि मेन म्हणजे पसारा जर म्हणायला गेलो तर एक म्हणजे आपला भांड्यांचा पसारा असतो आणि दुसरा तर तो कपड्यांचा. कारण हा सतत येणारा पाऊस आता किती दिवस झाले, मला तर असं वाटतं दिवाळीपर्यंत काय चालूच राहणार आहे काय माहिती पावसाचं पण. तर एकतर मे महिन्यापासून पाऊस पडत आहे, त्याच्यामुळे कपड्यांचा जास्त वैताग आलेला आहे. मेन म्हणजे एकतर सुकत नाही, ऊन नसल्यामुळे रात्रीचे पण कपडे घरात घ्यावे लागतात आणि ते व्यवस्थित जोपर्यंत सकाळी आपण आवरून सावरून व्यवस्थित घड्या वगैरे घालून कपाटामध्ये ठेवत नाही तोपर्यंत तो कपड्यांचा पसारा जो आहे ना तो खूप सारा असतो. त्यामुळे सकाळी सर्वात अगोदर बाकीची कामं झाल्यानंतर कपड्यांकडे बघावं लागतं आणि सगळं काही व्यवस्थित जे आहे ते करून ठेवावं लागतं. नाहीतर गावाकडे सुद्धा आता पावसाचं जे वातावरण आहे ते चालूच आहे. नाही तर ह्या महिन्यामध्ये तर किती आम्ही तर लहान असताना म्हणजे भाद्रपद महिना लागला की साफसफाईला म्हणजे नवरात्रीच्या अगोदर होता होईल तेवढी साफसफाई सगळेजण करायचा प्रयत्न जो आहे तो करत असतो. कारण ऊन भरपूर पडतं ह्या महिन्यामध्ये, शेतात जाणाऱ्यांना तर बापरे विचारूच नका. खूप ऊन पडत असल्यामुळे खूप त्रास होतो आणि आपल्याला साफसफाई जर काढायची असेल मात्र तर मग सगळं जे धान्य आहे ना ह्या महिन्याचं जे ऊन पडतं ना त्याच्यात जर आपण थोडं थोडं का होईना, म्हणजे असं माझी आई सांगते थोडं थोडं का होईना की आपण जर उन्हामध्ये टाकून दिलं ना धान्य वगैरे तर मग ते व्यवस्थित असं वाळून जातं किंवा त्याच्यामध्ये किडे वगैरे पडत नाही वर्षभर ह्या महिन्यात वाळवून ठेवलेल्या डाळी म्हणा किंवा धान्य म्हणा काही डाळी साडी वगैरे वाळवण्याचं जे काम आहे आमच्या इकडे ह्या महिन्यातच बऱ्यापैकी केलं जातं. पण अजून त्यांनी काही सुरुवात केलेली नाही, कारण वातावरण हे असंच चालू असल्यामुळे गावाकडे पण पाऊस येतच आहे म्हणून. तर बघू आता कधी कसं होतं. तर आपल्याला तर काही शेताची कामं वगैरे नसतात, पण गावाकडे तर कापूस वगैरे जो आहे तो या महिन्यात भरपूर जास्त ऊन पडल्यामुळे लगेच कापसाची वेचायची जी तयारी आहे आमच्या इकडे चालू असते. त्यामुळे मग सगळेजण लवकरात लवकर कापूस वेचायचं सुरुवात करायच्या आधी साफसफाई जी आहे ती करून घ्यायचा प्रयत्न करत असतात. कारण एकदाची जी का सुरुवात झाली तर मग दिवाळीपर्यंत, दिवाळीनंतरही कापूस वेचायचं जे काम आहे ना ते चालूच असतं. तर बाकीचे सणवार मग असेच निघायच्या आधी साफसफाई केली जाते. तर असं माझी साय जी होती ना 10-12 दिवसाची जमा झालेली होती फ्रीजमध्ये. म्हटलं चला आता स्वयंपाकाला सुरुवात करायच्या आधी अगोदर तूप वगैरे जे आहे ना ते पाडून घेऊयात, म्हणजे नंतर गॅस वगैरे धुवून झाल्यानंतर आपल्याला काम नको. त्यासाठी मग मी अगोदर सुरुवातीला जेवण बनवायच्या आधी इथं दूध तापवायला ठेवलेलं होतं आणि साय ज्या होत्या ना जमा झालेल्या, म्हटलं आता पटकन जास्त वेळ तर नव्हता, नाही तर मी हातानेच पटकन होऊन जातं तशाच पद्धतीने करते, पण थोडंच होतं. म्हटलं आता मिक्सरमध्ये याला पटकन 2 मिनटात फिरवून घेते, म्हणजे लगेच लोणी निघून जाईल आणि तूप जे आहे ते ठेवता येईल मग मला गॅसवरती एका साईडला. तर पटकन साय जी होती ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली आणि आपलं नॉर्मल पाणी घातलेलं होतं फक्त मी, आणि फिरवून घेतलं पाणी घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये. एकच भांडं होतं, कमी साय होती माझी यावेळेस जमा झालेली. आणि जास्त दिवस मी शक्यतोवर ठेवत नाही. 10 दिवस झाले किंवा 12 दिवस झाले की मी लगेच 10-12 दिवसातच हे तूप जे आहे ना ते सायचं पाडून घेते, कारण जास्त दिवस झालं म्हणजे साय पण खराब होते आणि तुपाची चव लगेच चेंज होऊन जाते. त्यासाठी मग पटकन म्हटलं स्वयंपाकाला सुरुवात करण्या अगोदर मिक्सरमध्ये 5 मिनिटामध्ये फिरून होऊन जाईल. म्हणजे स्वयंपाकाच्या आधी किंवा स्वयंपाक करता करता कामामध्ये काम जर होत गेलं तर त्याच्यासाठी स्पेशल वेळ द्यायची गरज नाही. त्यासाठी पटकन तूप जे होतं ते सकाळी मस्त माझं इथं काढून झालेलं होतं लोणी आणि तयार पण झालेलं होतं. गॅस बंद करून दिलेला होता मी. स्वयंपाकासाठी म्हटलं आता काय करावं, तर दोडक्याची भाजी इथे करायला घेतलेली होती. सुकी करायची होती दोडक्याची भाजी, कारण टिफिनला द्यायची होती म्हणून. तर अगोदर साल वगैरे जी होती ना दोडक्याची ती काढून घेतली. बऱ्याच वेळेला तूरची डाळ वगैरे घालून किंवा चणा डाळ घालून अशा पद्धतीने पण दोडक्याची भाजी करतात, पण आज म्हटलं अशा पद्धतीने करूया, साल काढून जसे आपण वांगे जसे अख्खे बनवतो ना तसं बनवायचं होतं म्हणून मग मोठे मोठे तुकडे जे होते ते कट करून घेतलेले होते मी भोपळ्याचे. आणि त्याला कढईमध्ये तेल टाकून फक्त 2-1 मिनटं मस्त छान तेलामध्ये परतवून घेतलं, म्हणजे भाजीमध्ये त्याचा कच्चटपणा जो आहे तो भाजीचा जाणवणार नाही म्हणून तेलात अगोदर परतवून घेतलेले होते दोडके. 2-3 मिनटं परतवून झाल्यानंतर साईडला काढून घेतलेले होते. तर जेव्हाही आपण भरलेले वांगे म्हणा किंवा दोडके कुठलीही भाजी करत असलो ना तर छान तेलात जर भाजी परतवली गेली तर तिचा जो भाजीमध्ये कच्चटपणा आहे ना तो नाही जाणवत आणि चांगली पण लागते, चवीला छान लागते. त्याच्यामुळे तेलामध्ये थोडीशी भाजी कुठलीही असू द्या परतवली ना तर छान टेस्ट येते. अगोदर कढईमध्ये तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता वगैरे मस्त छान फोडणी देऊन घेतली, लसूण घातलेला होता आणि मग बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. तर दोडक्याची जी साल असते ना ती पण वाया न जाऊ देताना त्याची पण चटणी वगैरे बनवतात. म्हणजे कांदा कट करून व्यवस्थित असं तेलामध्ये परतवून बारीक चिरून तशी चटणी पण केली ना तरी छान लागते. तर तूप जे होतं ते थंड झालेलं होतं आणि त्यानंतर मग आता इथे टोमॅटो घातलेला आहे ते कांद्यामध्ये. टोमॅटो पण चांगला व्यवस्थित असा परतवून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि नंतर मग आपले जे काही रेग्युलरचे आपण मसाले वापरतो ते हळद, लाल तिखट वगैरे, धना पावडर आपल्याला जे घालायचं असेल आणि किचन किंग मसाला घालत आहे. छान व्यवस्थित असं सगळे मसाले मस्त तेलामध्ये परतवून घेणार आहे. कितीही सवय लावायची म्हटली किंवा काही म्हटलं की मी माझ्या मुलांना सगळ्या भाज्या खाऊ घालेल, पण शेवटी त्यांना जे आवडतं तेच ते खातात. शेवटी दोडका आवडत नाही म्हणून त्यांनी फक्त याच्यातली ग्रेव्हीच खाल्लेली होती. तर मग मात्र भाजी खूप छान झालेली होती, पण त्यांना फक्त ग्रेव्हीच आवडली होती की छान आहे पण आम्हाला दोडका आवडत नाही म्हणून आम्ही फक्त ग्रेव्ही खाऊ. तर असं मुलांचं असतं, आपण बऱ्याच वेळेला ठरवतो आणि आपल्या बाबतीतही असतं. याच्यासोबत ही भाजी जी होती ती टिफिनसाठी माझी तयार झालेली होती आणि मी दुसरी शेपूची भाजी बनवलेली होती. शेपूची भाजी तर घरात फक्त मला सोडून कोणालाच आवडत नाही, पण मग मी बनवलेली होती, म्हटलं एखाद्या वेळेस ठीक आहे. तर तीही आमच्या इकडे शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून थोडीशी तूर डाळ वगैरे घालतात, तशा पद्धतीने बनवतात. तर ती इथं बनवलेली होती आणि ही भाजी तर खूपच छान झालेली होती. चला ताईंनो, मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडल्यास कमेंट नक्की करा आणि कालच्या व्हिडिओला कमेंट केल्याबद्दल तुमचे खरंच खूप मनापासून आभारी. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.